जालन्यात सुनेकडून सासूची हत्या,हत्येनंतर मृतदेह गोणीत टाकून सून फरार, भिंतीवर डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीतील धक्कादायक घटना. सविता शिनगारे वय वर्ष पंचेचाळीस असं मयत महिलेचं नाव. आज दिनांक दोन रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात सुनेनं सासूची हत्या करून मृतदेह एका गोणीत भरल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संगीता संजय संजय शिनगारे असं या मयत महिलेचं नाव असून शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीतील ही घटना आहे. भिंतीवर डोकं आपटून हत्या करण्यात आली. गोणीत भरलेला मृतदेह उचलला असता आला नसल्यानं सून तिथंच मृतदेह सोडून फरार झाली आहे. घरमालकाच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली आहे. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व त्यांचे पथक, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. दरम्यान फरार आरोपी सुनेचा पोलीस शोध घेत आहेत.
अ, जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झाला, बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची, आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारले नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे, अ, डोक्यावर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
अं, इथं इथं जे अं, मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि अं, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच- ते- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काय मिळाले?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेले आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते राहण्यात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतलंय, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे.
किती टीम आपल्या सगळ्या पुण्यात?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.
तर जाताना तिथून तू जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतंय.
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण अ, हळूहळू बघू.